Jojo ही गोष्ट सादर करतोय. सगळेजण रेडी आहे? रेडी आहे का सगळेजण? हा, चला, यस. हा जोजो, हा जोजो एका मोठ्या झाडाखाली झोपलेला होता. त्याला झोप लागली आणि तो घोरायला लागला. हा, थोड्या वेळानं जोजोला जाग आली.
अरे, माझ्या अंगावर वांगी रंगाची डाग कोणाला पाडली?
रडायचं जोरात.
कोणा पाडले वांगी रंग? ढगा ढगा, तू पाडली का वांगी रंगाची डाग माझ्या अंगावर? नाही नाही, मी तो
मी नाही पाडले.
नाही नाही, मी नाही, मी तो चांगला आहे. कोण पाडले माझ्या अंगावर वांगी रंग? सूर्य सूर्य, तू पाडली का माझ्या अंगावर वांगी रंगाची डाग? नाही नाही, मी नाही पाडली.
मी नाही पाडले.
नाही नाही, मी नाही पाडली.
कसा आहे तू? मी तर पिवळा आहे.
मी तर पिवळा आहे. बघ बघ बघ, कोणा पाडले वांगी रंगाची माझ्या अंगावर? कावडे कावडे, तू पाडले का माझ्या अंगावर वांगी रंगाचे डाग? नाही.
मी नाही पाडले.
मी नाही पाडले.
कसा आहे तू?
मी तर काळा.
हा, मन मी तर काळा आहे.
मी तर काळा आहे.
Very good. रडत पण आहे जोजो, बघा त्याच्या अंगावर वांगी रंगाचे डाग पडले म्हणून.
माझ्या फुग्या फुग्या, तू पाडली का वांगी रंगाचे डाग माझ्या अंगावर? नाही नाही, मी नाही पाडले.
मी तर
मी तर लाल आहे.
हा, व्हेरी गुड. जोजो रडत रडत गवताकडे गेला. आता एवढं सारं गवत इथे हलत होतं. हा.
गवता गवता, तू पाडली का वांगी रंगाचे डाग माझ्या अंगावर?
मी नाही पाडले.
मी नाही पाडले.
आम्ही तर हिरवा आहे.
आम्ही तर हिरवा आहे.
हा, छान. मग रडत रडत जोजो झाडाखाली जाऊन बसला.
वांगी रंगाचे डाग माझ्या अंगावर. कोणाला पाडले वांगी रंगाचे डाग? माझ्या इथले.
हा, टप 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 टप. हा, जोजोच्या अंगावर.
जांभळाचं झाड होतं. आता हे जांभूळ आहे.
मला वाटलं कोण पाडले वांगी रंगाचे डाग माझ्यावर.
मला वाटलं कोणी पडले वांगी रंगाचे डाग
माझ्या अंगावर.
माझ्या अंगावर.
आणि जोजो असा तसाच निघून गेला. बुक बुक.
मला इथलंच नाही.
छान, असं सर्वांनी रोल प्ले केला. व्हेरी गुड, खूप छान, मस्त. Clap your hands, clap your hands.
मला.